नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem ही स्टार प्रवाहवरील मालिका सध्या रंजक वळणावर आहे. मालिकेत मोठा ट्विस्ट आला आहे. या मालिकेचा नवा प्रोमो समोर आला आहे. यामध्ये पार्थ आणि काव्या लग्नानंतर गृहप्रवेश करताना दिसत आहे. त्यानंतर त्यांच्या पाठोपाठ नंदिनी आणि जीवा देखील घरात एंट्री घेतात. जीवाचं नंदिनीशी लग्न झालेलं पाहून काव्याला मोठा धक्का बसल्याचं दिसत आहे. तर पार्थसाठी देखील हे सगळं शॉकिंग आहे. मात्र मालिकेचा हा प्रोमो पाहून नेटकऱ्यांनी प्रचंड संताप व्यक्त केलेला आहे. मालिकेचं नाव चुकलं, lagnanantarhoilachprem नव्हतं पाहिजे, अल्टी पलटी सुमडीत कल्टी असं पाहिजे होतं. नाहीतर माझी बायको तुझी, तुझी बायको माझी, नाहीतर माझा नवरा तुझा, तुझा नवरा माझा असं पाहिजे होतं, असं एकाने म्हटलं आहे. तर दुसऱ्याने ताई माझा प्रियकर तुझा नवरा आणि दादा माझी प्रेयसी तुझी बायको अशी कमेंट केली आहे. चांगल्या मालिकेची वाट लावली, किती फालतू स्टोरी, किती फालतूपणा चालू आहे मालिकेत असंही काहींनी म्हटलं आहे. तर काही चाहत्यांनी आता मालिका बघायला मजा येणार नाही असंही म्हटलं आहे. तर काही चाहत्यांनी मालिकेला शिव्या देखील घातल्या आहे आणि मालिका आत्ताच्या आत्ता बंद करा अशी मागणी देखील केली आहे. तर मित्रांनो, या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.